दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री तिरुपती बालाजी संस्थानकडून हनुमान जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. यावर्षी महत्त्वाची आणि मोठी बाब म्हणजे या नांदुरा शहरात हनुमान जयंती उत्सवात सहभागी होण्यासाठी पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहे. या निमित्ताने संस्थेकडून विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये एकशे पाच फूट उंच हनुमान मूर्तीला रिमोट कंट्रोलद्वारे माल्यार्पण, विशेष पूजा, संस्थेकडून सुरू असलेल्या मोहनराव नारायण नेत्रालयाच्या ऑपरेशन थिएटरचे सुद्धा उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. सोबतच धार्मिक सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या धार्मिक सभेसाठी विशेष अतिथी म्हणून जितेंद्रनाथ महाराज, श्रीनाथ पीठाधीश्वर अंजनगाव सुर्जी मठ, महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज फ्रेजरपूर, परमपूज्य शंकरजी महाराज जागृती आश्रम शेलोडी, श्रीकांतजी शिंदे लेबर कमिशनर नागपूर हे उपस्थित राहणार आहे. सोबतच गोरगरीब रुग्णांना उपचार मिळावा म्हणून मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत मोठ्या भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा आणि हनुमान जयंती उत्सवात जास्तीत जास्त संख्येने हनुमान भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन श्री तिरुपती बालाजी संस्थान अध्यक्ष फणेंद्र उरिमी यांनी केले आहे.
सर्व राम भक्तांना आणि हनुमान भक्तांना हिंदू नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अनेक वर्षापासून श्री तिरुपती बालाजी संस्थान अनेक सामाजिक कार्यक्रम आणि धार्मिक कार्यक्रम राबवित आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री तिरुपती बालाजी संस्थान हनुमान जयंती महोत्सव आनंदात साजरा करणार आहे. यावर्षी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते आपल्या एकशे पाच फूट विराट मूर्तीला रिमोटद्वारे मूर्तीचा अभिषेक आणि रिमोटद्वारे माल्यार्पणचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून माननीय आचार्य श्री जितेंद्रनाथजी महाराज, पीठाधीश्वर अंजनगाव सुर्जी मठ आणि महामंडलेश्वर महाराज श्री जनार्दन हरिजी महाराज, सतपंथ संस्थान फैजपूर, ह ब प श्री शंकर महाराज शेलोडी खामगाव यांची उपस्थिती पण राहणार आहे. तरी या कार्यक्रमाचा वेळ, माल्यार्पणचा वेळ सकाळी साडेनऊ वाजता, ठिकाण आपले एकशे पाच फूट हनुमान मूर्ती. धार्मिक समारोहाचा कार्यक्रम सकाळी दहा वाजेनंतर, ठिकाण शक्ती लेआउट नांदुरा. महाप्रसादाची वेळ दुपारी साडेबारा ते अडीच वाजेपर्यंत. तरी सर्व रामभक्तांना आणि हनुमान भक्तांना या कार्यक्रमाचे लाभ घ्यावे ही विनंती. विनीत श्री तिरुपती बालाजी संस्थान, श्री तिरुपती बालाजी संस्थान निर्माण समिती, मोहनराव नारायण नेत्रालय आणि समस्त नांदुरा वासी.
Purushottam Baturkar, Vidarbha news, Nandura.